घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
आमदार विश्वजीत कदम यांनी सोनसळ येथे सपत्नीक बजावला मतदानाचा हक्क. संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघात सकाळपासून अत्यंत चुरशीने मतदान होत आहे. भाजपचे खासदार संजय पाटील, काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील, महाविकास आघाडी शिवसेनेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील या तीन पाटलांमध्ये कोणाच्या ओंजळीत मताचे भरभरून दान पडणार, कोण बाजी मारणार यावरून पैजांना उधाण आले आहे. माजी मंत्री पलूस कडेगाव विधानसभा आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी पत्नी स्वप्नाली, आई विजयमाला कदम, डॉक्टर जितेश कदम यांनी सोनसळ तालुका कडेगाव येथील मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला.